मिरज तालुक्यातील बुधगाव येथे आज भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या संकल्पनेतून बुधगाव शहर भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने खासदार संजय काका पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य खुल्या सायकल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धा गावभाग नाका बुधगाव ते कवलापूर कुमठे फाटा कवठे एकंद तासगाव चिंचणी मणेराजुरी करोली फाटा उपळावी कुमठे कवलापूर बुधगाव या राज्य महामार्गावरून घेण्यात आल्या. या सायकल स्पर्धेचे उद्घाटन हरिपूरचे नेते अरविंद तांबवेकर, मिरज पंचायत समितीचे माजी उपसभापती काकासाहेब धामणे, एरंडोलीचे भाजपचे नेते आनंदराव भोई, बेडगावचे सरपंच उमेश पाटील, शिवसेनेचे बजरंग पाटील, मिरज पंचायत समिती सदस्य दिलीप कुमार पाटील, बेडगचे जिल्हा परिषद सदस्य मनोज मुंडगनूर, रामदास पाटील, सरपंच वैशाली पाटील, जयश्री पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या घेण्यात आलेल्या स्पर्धेत सायकल स्पर्धेमध्ये कोल्हापूरचा शुभम भोसले यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर द्वितीय क्रमांक भूषण पाटील कोल्हापूर, तृतीय क्रमांक बाबू हिरेमठ इचलकरंजी, चतुर्थ क्रमांक ओम कारंडे अहमदनगर, तर पाचवा क्रमांक सिद्धेश्वर पाटील कोल्हापूर, सहावा क्रमांक सोहेल बारगीर सांगली, सातवा क्रमांक दानिश तेली कर्नाटक, आठवा क्रमांक हर्षद पाटील, नववा क्रमांक आर्यन मळगे, दहावा क्रमांक अमन तांबोळी यांनी पटकावला. तसेच चिंचणी येथे प्रथम फज्जास वळवा वळसा कोम ओम कारंडे यांनी घातला. या विजेत्या स्पर्धकांना युवा नेते प्रभाकर पाटील, तासगाव अर्बन बँकेचे महेश्वर हिंगमेरे, प्रदीप बोथरा, विकास हणबर, अरुण साळुंखे यांच्या हस्ते शील्ड व बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. या सायकल स्पर्धेचे संयोजन पंचायत समितीचे माजी उपसभापती विक्रम पाटील, बाळासाहेब पाटील, मनोहर पाटील, धनाजी पाटील, अविनाश पाटील, विनायक शिंदे, संभाजी पाटील, पी के इंगळे, विजय भाकरे, अजयवंत पाटील, धोंडीराम पाटील, सतीश मस्के, दिलीप तारळेकर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, सदस्या व गावातील पदाधिकाऱ्यांनी केले. तसेच स्पर्धेचे पंच म्हणून वैभव बंडकर, गजानन जाधव, मैनुद्दीन सय्यद, अमीर इनामदार यांनी काम पाहिले.